श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता लवकरच 31 मार्च रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन हा येणार आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त बऱ्याच सेवेकरांनी 108 दिवसांची सेवाही सुरू केलेली असेल, तर काहींनी 21 दिवसांची, तर काहींनी 11 दिवसांची सेवाही करायला सुरुवात केली असेल आणि काही सेवेकरी हे 7 दिवसांची सेवा करणार असतील, तर काही सेवेकरी गुरुचरित्राचं पारायण सुद्धा करणार असतील. प्रत्येक स्वामी सेवेकरी स्वामी समर्थ महाराजांच्या या प्रकट दिनानिमित्त जमेल तशी आणि जास्तीत जास्त सेवाही करण्याचा प्रयत्न करतच असेल. प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याची तळमळ हीच असते की आपल्याकडनं किती जास्त सेवा ही स्वामी समर्थ महाराजांची होईल, याकडेच प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याचं लक्ष असतं. म्हणूनच स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपण 108 दिवसांच्या, 21 दिवसांच्या किंवा 11 दिवसांच्या किंवा 7 दिवसांच्या सेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करत असतो. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पूर्ण 21 अध्यायाचं पठण केल्यानंतर त्याचं एक पारायण हे पूर्ण होत असतं. तर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करत असताना, स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ वाचत असताना आपल्याला कोणता एक महत्त्वाचा नियम हा नक्की पाळायचा आहे की जेणेकरून आपण स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण केल्यानंतर त्याचं संपूर्ण फळ हे आपल्याला मिळेल. याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. कोणता असा नियम आहे की जो आपल्याला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं वाचन करत असताना पाळायचाच आहे आणि कोणत्या चुका या आपल्याला करायच्या नाही आहेत, याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी समर्थ महाराजांची न चुकता रोज सेवा करणारे कोट्यावधी भाविक आहेत. असे बरेच सेवेकरी आहेत की जे स्वामी महाराजांना आपल्या घरातील सदस्याप्रमाणेच मानतात आणि त्याप्रमाणेच स्वामींशी रोज संवाद साधत असतात. आपल्यापैकी बरेच लोक असे असतील की रोज स्वामी समर्थ महाराजांशी बोलत असतील. आपल्या घरामध्ये ज्याप्रमाणे आपण एखाद्या व्यक्तीशी बोलत असतो त्याचप्रमाणे स्वामी महाराजांशी सुद्धा आपण रोज बोलत असतो. रोज त्यांच्याशी आपलं सुखदुःख हे शेअर करत असतो. आपली सगळी चिंता काळजी स्वामी महाराजांवर सोडून आपण स्वामींची सेवा करण्याचा प्रयत्न करतो की आपल्याकडनं किती जास्तीत जास्त सेवा ही स्वामी समर्थ महाराजांची होईल. स्वामी महाराजांची ही सेवा करत असताना आपण स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करत असतो. मग आपण स्वामींची जी सेवा करत असू, मग ती नित्यसेवा असेल किंवा आपण संकल्पयुक्त सेवा आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी करत असू. बरेच जण आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची पारायण करत असतात. पण बऱ्याचदा असं होतं ना की आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत. मग आपल्याला असं वाटतं की आपण एवढं सेवा करूनही आपण तर एवढी सेवा केली पण त्याचं फळ हे काही आपल्याला मिळालं नाही. तर त्याचं कारण हे आहे की कोणत्याही सेवेचे काही नियम असतात. या नियमांचं पालन केलं तरच त्या सेवेचं फळ हे आपल्याला मिळत असतं. आणि स्वामींची सगळ्यात आवडती, अत्यंत प्रभावी आणि उच्च कोटीची अशी सेवा आहे ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करणं होय.
नित्यसेवेमध्ये रोज तुम्ही स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे 3-3 अध्याय हे वाचत असाल किंवा रोज 7 अध्याय वाचत असाल किंवा स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त जर तुम्ही रोज एक पारायण हे करत असाल, महाराजांची कोणतीही सेवा किंवा नित्यसेवा, श्री गुरुचरित्र पारायण किंवा स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ वाचताना देखील त्याचे काही महत्त्वाचे नियम आहेत आणि हे नियम पाळणे खूपच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. आणि हे नियम पाळले तरच आपल्याला आपण केलेले या सेवेचे फळ आपल्याला मिळत असते आणि आपण हे नियम जर नाही पाळले तर आपण केलेली सेवा ही निष्फळ ठरते. आणि म्हणूनच स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त असो किंवा नित्यसेवेमध्ये असो, तुम्ही स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करत असाल, हा ग्रंथ जर तुम्ही वाचत असाल तर तुम्हाला त्याचे नियम पाळणं हे अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. हे नियम जर तुम्ही पाळले, या चुका जर तुम्ही टाळल्या तरच तुम्हाला केलेल्या सेवेचे फळ हे मिळेल. तर असा कोणता महत्त्वाचा नियम आपल्याला पाळायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती ही आपण आता जाणून घेऊया. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की स्वामी समर्थ महाराज हे अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. या संपूर्ण सृष्टीचे चालक मालक पालक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे. प्रत्येक वस्तूत आणि प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असे आपला धर्म आणि संस्कृती आपल्याला सांगते. आपण स्वामी सेवा ही स्वामी महाराजांना सर्वसाक्षी सर्वेश्वर मानून करत असतो आणि म्हणूनच तेव्हा स्वामी सेवा करताना स्थळ, काळ आणि वेळेचे कसलेही बंधन आपल्यावरती राहत नाही. पण हे जरी जितकं सत्य आहे तितकंच आपल्याला आपल्या इच्छित कार्य पूर्तीसाठी, आपली इच्छाही पूर्ण होण्यासाठी जर आपल्याला संकल्पयुक्त पारायणे करायची असतील तर किंवा संकल्पयुक्त एखादी सेवा करायची असेल तर आपल्याला काही नियमांचे पालन हे करावेच लागते. या नियमांमध्ये एक नियम तुम्ही स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ वाचत असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा लागू पडतो. भलेही मग तुम्ही हे सारामृत संकल्पयुक्त करत आहात किंवा मग तुम्हाला इच्छा नसतानाही, म्हणजे तुमच्या मनामध्ये काहीतरी इच्छा धरून नाही, तर तुम्हाला फक्त स्वामींची सेवा करायची आहे या कारणाने जर तुम्ही सेवा करायची म्हणून जरी स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं वाचन करत असाल तरी तुम्हाला हा नियम पाळायचाच आहे. तर पहा, ज्या घरामध्ये स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण केलं जातं त्या प्रत्येक घरामध्ये हा नियम पाळलाच पाहिजे. जर हा नियम आपल्याला पाळणं शक्य नसेल तर मग आपण हे सारामृताचे वाचन, पठण किंवा पारायण करून काहीही फायदा होत नाही. हा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला माहीत आहे की स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे अमृता समान आहे आणि स्वामी समर्थ महाराजांचा आत्मा आहे. आपल्या आयुष्यातील ज्या पण अडीअडचणी असतील, संकटं असतील, त्यांच्या पुढे जाऊन जेव्हा आपल्याला या अडीअडचणी आणि संकटं सोडवायची असतात तर आपल्याकडे एकच पर्याय हा असतो, तो म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी स्वामीचरित्र सारामृत हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने वाचू शकतो. म्हणजे काय, तर पुस्तक एकच असणार आहे किंवा ग्रंथही हा एकच असणार आहे, त्यातील ओव्यासुद्धा एकच असणार आहे. पण आपण जेव्हा एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी हे पारायण करत आहोत किंवा संकल्पयुक्त ही सेवा करत आहोत तर त्याच्यासाठी असं सांगितलं जातं की याची 7 पारायणं करा. फलश्रुतीसाठी कशा पद्धतीनं पारायणं करायची आहेत तर ते सुद्धा आज आपण आता बघणार आहोत.
तर आपल्याला जर एखादा आजार असेल आणि तो आजार बरा व्हावा यासाठी जर आपल्याला पारायण करायची असतील तर आपण या ग्रंथाची 7 पारायणं केली तर त्याचा चांगलाच फायदा हा आपल्याला होत असतो. त्याचप्रमाणे आपल्या मुलांना अभ्यासामध्ये यश मिळावं किंवा परीक्षेमध्ये घवघवीत यश हे त्यांना मिळावं यासाठी सुद्धा 7 पारायण ही संकल्पयुक्त करावेत. जर आपण 7 पारायणं केली तर त्याचा खूपच चांगला रिझल्ट हा आपल्याला बघायला मिळत असतो. आता हे पारायण विद्यार्थ्यांनी करायचं की आईवडिलांनी करायचं, तर हे पारायण कोणीही आईवडिलांनी किंवा विद्यार्थ्यांनी केलं तरीसुद्धा चालतं. म्हणजे या ग्रंथाचं पारायण विद्यार्थीसुद्धा करू शकतात. आणि जर विद्यार्थ्यांना म्हणजेच तुमच्या मुलांना शक्य नसेल तर हे पारायण तुम्ही आईवडिलांनी केलं तरीसुद्धा चालेल. आणि जर स्वतः विद्यार्थी स्वतःसाठी हे पारायण करत असतील तर अतिशय उत्तमच आहे. तुमच्या मुलांना तुम्ही हे पारायण नक्की करू द्या. त्याचबरोबर विवाह जमून तो निर्विघ्नपणे पार पडावा असं जर वाटत असेल तर आपण एका दिवसांमध्ये एक स्वामीचरित्र सारामृताचं संपूर्ण पुस्तक संकल्पयुक्त करू शकतो. म्हणजे एकाच दिवसामध्ये संपूर्ण स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ आपल्याला संकल्पयुक्त सेवेमध्ये वाचायचा आहे. त्यानंतर नोकरी मिळवण्यासाठी किंवा व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा आपण श्री स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण केलं तर त्याचा आपल्याला खूपच चांगला फायदा होतो. आणि त्याचबरोबर आपल्या स्थावर मालमत्तेची अडकलेली कामे जर पूर्ण करायची असतील तरीसुद्धा आपण 7 पारायण या ग्रंथाची करायची असतात. हा पाठ करताना आपण नेहमी श्रद्धापूर्वक करावा आणि त्याचबरोबर आपण या सेवेचा संकल्प केला तर त्याचा चांगलाच फायदा हा आपल्याला मिळत असतो. म्हणजे आपण कोणतीही सेवा करताना ती संकल्पयुक्त करायची आहे. आता तुम्ही स्वामीचरित्र सारामृताची रोज 3-3 अध्याय करत असाल, म्हणजे तुम्ही नित्यसेवा करत असाल किंवा मग स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त तुम्हाला स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण हे एका दिवसाला करणं शक्य नसेल, मग तुम्ही रोज 3-3 अध्याय या ग्रंथाचे पठण करत असाल. याप्रमाणे 3-3 अध्याय जर तुम्ही पठण केले तर 7 दिवसांमध्ये तुमचं एक पारायण हे पूर्ण होतं. या ग्रंथामध्ये एकूण 1 ते 21 अध्याय हे दिलेले आहेत आणि रोज जर तुम्ही क्रमशः 3-3 अध्याय पठण केले तर 7 दिवसांमध्ये 3 या पद्धतीने 7 दिवसांमध्ये एक पारायण हे तुमचं पूर्ण होतं. अगदी त्याच प्रकारे रोज जर तुम्ही क्रमशः 7 अध्याय वाचले तर 3 दिवसांमध्ये तुमचं एक पारायण हे पूर्ण होतं. त्याचबरोबर जर तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त करत असाल तर जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आधी सांगितलं की तुम्हाला जर 7 पारायणं करायची असतील तर मग तुम्ही म्हणजे समजा या गुरुवारपासून जर तुम्ही स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात केली तर पुढच्या गुरुवारपर्यंत 7 दिवसांच्या कालावधीमध्ये तुमचे 7 पारायण हे पूर्ण होतील. मग यासाठी तुम्हाला या ग्रंथामध्ये दिलेले 1 ते 21 अध्याय हे एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात. पण त्याआधी तुम्हाला या सेवेचा संकल्प हा करायचा आहे. संकल्प हा तुमच्या इच्छापूर्तीसाठी किंवा तुम्ही स्वामींसाठी ही सेवा करत असाल तरी देखील तुम्ही या सेवेचा संकल्प हा नक्की करा.
आपण केलेल्या या संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि आपल्याकडून स्वामी समर्थ महाराज ती सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतात. आता ज्या दिवशी तुम्ही हे पारायण करणार आहात तर मग तुम्हाला नुसतं या ग्रंथाचं पारायण करून चालणार नाही, तर तुम्हाला 11 माळी किंवा एक माळ तरी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचाच आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला 11 वेळा किंवा एक वेळा तरी तारक मंत्राचे पठण जरूर करायचे आहे. आणि जर तुम्ही नित्यसेवा करत असाल, नित्यसेवेमध्ये देखील तुम्ही 11 माळी स्वामी महाराजांचा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करू शकतात. आणि जर एवढ्या माळी करणं तुम्हाला शक्य नसेल तर एक माळ तरी तुम्ही नक्की करा. रोज एक माळी जप करणं तरी तुम्हाला आवश्यक आहे. आणि तसंच तारक मंत्राचं सुद्धा तुम्हाला एक वेळा पठण हे जरूर करायचं आहे. एवढी सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही कोणतीही सेवा करत असाल, संपूर्ण पारायण करत असाल किंवा नित्यसेवा करत असाल तरी देखील तुम्हाला या सेवेसाठी एक महत्त्वाचा नियम पाळणं अत्यंत आवश्यक आहे, तरच तुम्ही केलेल्या सेवेचं फळ हे तुम्हाला मिळेल. तर आता तुम्ही या सेवा करताना तुम्हाला कोणते नियम पाळणं हे आवश्यक आहे, या सेवा करताना कोणते नियम हे पाळले पाहिजे, तर असे काही महत्त्वपूर्ण नियम आहेत की जे आपल्याला ही सेवा करताना पाळायलाच हवेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे मांसाहार हा वर्ज्य करावा. या सेवा करत असताना आपण चुकूनही मांसाहार हा करू नये. मांसाहार हा जो प्रत्येक सेवेमध्ये, प्रत्येक पूजेमध्ये वर्ज्य मानला जातो. आपण जेव्हा मांसाहार करून एखादी जर पूजा करत असाल किंवा सेवा करत असाल तर ती पूजा किंवा सेवा कधीही सफल होत नाही किंवा मग त्या पूजेचा फरक हा आपल्याला कधीच मिळत नाही, त्या पूजेचा त्या सेवेचा फायदा हा आपल्याला कधीच मिळत नाही. यामुळे तुम्ही आपल्या घरामध्ये कितीही पूजा करत असाल, कितीही देवदेव करत असाल तरीसुद्धा तुमच्या अशा पद्धतीने पूजा केल्याने देखील काहीच फायदा हा तुम्हाला कधीच होत नाही. पण जर अशा वेळी तुमच्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये एक महिला हे पारायण करते किंवा नित्यसेवा करते किंवा ती रोज 3 अध्याय वाचत आहे, तर मग अशा वेळी घरातील बाकीचे लोक हे मांसाहार करू शकतात का? तर तुमच्या घरामध्ये जर मांसाहार होत असेल, ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये मांसाहार होत असेल, जसं की रविवारी, बुधवारी मांसाहार हा केला जात असेल, तर त्या दिवशी घरातल्या स्त्रियांनी हे नित्यसेवेमध्ये स्वामीचरित्र सारामृताचं वाचन करू नये, कारण रोजच त्या गोष्टी घडतात. मग तुम्ही या गोष्टी घडत असताना स्वामीचरित्र सारामृत कसं वाचायचं हा प्रश्न तुम्हाला पडत असेल, तर मग तुम्ही एक दिवस स्वामीचरित्र सारामृताचं वाचन नाही केलं तरीसुद्धा चालेल. आपल्याला प्रत्येकाला इच्छा असते की आपले कष्ट दुःख हे दूर व्हावेत किंवा स्वामींची काहीतरी सेवा ही आपल्या हातून घडावी. यासाठी तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचे क्रमशः 3 अध्याय हे रोज पठण करू शकतात. पण ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये मांसाहार होत असेल तर त्या दिवशी तुम्ही स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ चुकूनही वाचू नका.
किंवा मग जर तुमच्याकडे आठवड्यातून 2-3 दिवस मांसाहार होत असेल तर तुम्ही फक्त आणि फक्त गुरुवारच्याच दिवशी स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं संपूर्ण पारायण हे करायचं आहे. पण इतर दिवस जर तुमच्या घरात मांसाहार होत असेल तर तुम्ही या ग्रंथाचं पारायण हे चुकूनही करू नका. एकीकडे तुम्ही सकाळी स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण केलं आणि संध्याकाळी मांसाहार केला तर हे सुद्धा चुकीचं आहे. पण जर तुमच्या घरातले लोक हे ऐकत नसतील आणि तुमच्या घरात संध्याकाळी मांसाहार होत असेल आणि अशा वेळेस तुम्ही सकाळी स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण हे केलेलं असेल तर तुम्ही काय करायचं आहे, तर अशा वेळेस संध्याकाळी तुम्ही तुमच्या देवघराकडे चुकूनही फिरायचं नाहीये आणि स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाकडे सुद्धा आपण जायचं नाहीये, कारण हा ग्रंथ इतका पवित्र ग्रंथ आहे की या ग्रंथामध्ये खूप सारी पवित्र ऊर्जा असते. आणि तसंच स्वामीचरित्र सारामृताचं एक पारायण करत असताना तुम्ही यातील 1 ते 21 अध्याय हे एकाच बैठकीमध्ये वाचून पूर्ण करा, म्हणजे यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा या नक्कीच पूर्ण होतील. आणि जर तुम्ही नित्यसेवेमध्ये या ग्रंथाचे 3-3 अध्याय हे रोज पठण करत असाल, मग ती महिला असो किंवा पुरुष असो, तर त्यांनी चुकूनही मांसाहार हा करायचा नाहीये. रोज 3-3 अध्याय पठण करणाऱ्या महिलेने किंवा पुरुषांनी मांसाहार हा चुकूनही करायचा नाहीये. घरातील इतर सदस्यांनी मांसाहार केला तरीसुद्धा चालेल, पण रोज 3 अध्याय पठण करणाऱ्या व्यक्तीने मांसाहार हा चुकूनही करायचा नाहीये, तरच तुम्हाला या केलेल्या सेवेचं फळ मिळेल. आणि त्याचप्रमाणे ही सेवा करत असताना स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करत असताना आपल्याला दुपारी 12 ते 12:30 ही जी वेळ आहे ती वेळ सोडून तुम्ही इतर वेळेस केव्हाही या ग्रंथाचं वाचन करू शकतात, या ग्रंथाचं पारायण करू शकतात. तर या सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही जर स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण कराल तर तुम्हाला या पारायणाचं संपूर्ण फळ हे नक्कीच मिळेल. आणि त्याचप्रमाणे तुमची स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाची पारायण करण्याची खूप इच्छा आहे, पण तुमच्या घरामध्ये सतत मांसाहार हा केला जात असेल आणि मांसाहार केला जात असल्यामुळे तुम्हाला जर स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करता येत नसेल तर मग तुम्ही अशा वेळेस स्वामी समर्थ महाराजांची सेवा करण्यासाठी सतत नामस्मरण हे करू शकतात. अशा वेळेस तुम्ही अखंड श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. नामस्मरणामध्ये सुद्धा खूप प्रचंड मोठी ताकद आहे, त्यामुळे तुम्हाला मांसाहार तुमच्या घरामध्ये होत असल्यामुळे जर स्वामी सेवा करता येत नसेल तर मग तुम्ही अशा वेळेस स्वामी महाराजांचं सतत अखंड नामस्मरण हे करू शकतात. तर याप्रमाणे स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पठण करत असाल, पारायण करत असाल तर तुम्हाला हा एक अत्यंत महत्त्वाचा नियम पाळूनच हे पारायण करायचं आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.